नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे आलूची भाजी. आलूची भाजी बनवण्यासाठी मी आलू घेतला आहे एक मोठ्या साईजचा आणि हा आलू मी बारीक चिरून घेणार आहे. तर मी आलूची भाजी ही हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून बनवणार आहे. खूप साधी सोपी सिंपल आहे, एकदम कमी मसाल्याची आहे, खूप साधारण भाजी आहे ही आणि खूप लवकर बनते. तर मी एक आलू असा बारीक चिरून घेतला आहे. नंतर मी एक टोमॅटो घेतला आहे, तो पण टोमॅटो बारीक चिरून घेते. टोमॅटो बारीक चिरून घेते. आलूच्या भाजीमध्ये टोमॅटो खूप छान लागतो. नंतर मी हे एका पाटीमध्ये हे आलू चिरलेले टाकून घेतले. आता याच्यामध्ये मी पाणी टाकते आलू आणि टोमॅटो स्वच्छ धुण्यासाठी. एका प्लेटमध्ये मी लाल तिखट थोडीशी टाकली आहे आणि काळा मसाला थोडासा टाकला, चवीपुरतं मीठ आणि चिमूटभर हळद टाकायची. नंतर मी हिरवी मिरचीचा ठेचा बारीक वाटून घेतला आहे. याच्यामध्ये कोथिंबीर, जिरं, लसूणची पेस्ट, अद्रकची पेस्ट बारीक करून घेतली. नंतर तेल एक पळी टाकलं कढईमध्ये, एक पळी तेल चांगलं तडतडून घ्यायचं. तेल तापल्यानंतर तेलामध्ये जिरं, मोहरी तडतडून घेतल्यानंतर हिरव्या मिरचीचा ठेचा टाकायचा आहे आणि हा ठेचा 2 मिनटं असाच परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. तेलामध्ये 2 मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर तेलामध्ये चिमूटभर हळद, मीठ, सर्व मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर हे मसाले 2 मिनटं असेच परतून घ्यायचे आहेत. तर तेलामध्ये व्यवस्थित हिरवी मिरचीचा ठेचा, मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. नंतर धुतलेले स्वच्छ आलू आणि टोमॅटो कढईमध्ये टाकायचं आहे आणि 2 मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आलूची भाजी शिजण्यासाठी थोडंसं पाणी घ्यायचं आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाला आलूला आणि टोमॅटोला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तर मस्त असा भाजीला कलर आला आहे, खूप मस्त.
तर 2 मिनटं असंच परतून घ्यायचं. तर तुम्ही ही आलूची भाजी सुकी बनवली तरी पण खूप टेस्टी होते आणि रस्सा भाजी बनवली तरी पण खूप छान होते. तर बघा, याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि मस्त अशी भाजीला उकळी काढून घ्यायची आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, भाजीला मस्त अशी उकळी आली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.